हम तुम्हारे साथ हैं.
आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब हा संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांचा, महिला आघाडीचा अभिमान आहे आणि आज आमच्या माते समान, मासाहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तर तो रश्मी वहिनींना देतो. आज मासाहेबांच्या जागी आम्हाला रश्मी वहिनी आहेत आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज आमच्या रश्मी वहिनीचा अपमान केलेला आहे. आज रश्मी वहिनी कुठेही ढवळाढवळ करत नसताना रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात असे गलिच्छ आरोप गोगावलेंनी केलेले आहेत. त्या आरोपाला सडेतोड उत्तर देण्यासाठी आज हे आंदोलन घेतलेलं आहे. आज गोगावलेंना बांगड्यांचा आहेर आणि चपलांचा हार घालण्यासाठी आज महिला आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. आज हे आंदोलन घेण्यामागं एकच कारण आहे, गोगावलेला आज एकच इशारा देतो की रश्मी वहिनींवर बोलाल तर याद राखा, जीभ हसडून हातात देऊ आणि या जोड्या इथं मारले तुमच्या फोटोला, ते जोडे येऊन तुम्हाला मारल्याशिवाय आणि बांगड्यांचा आहेर तुमच्या घरी येऊन तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही.
शिवसैनिकांचा आणि महिला आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मी वहिनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीशी गद्दारी केलेले आहे, मातोश्रीची गद्दारी केलेली आहे आणि तुमचं गद्दारी हे पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे. आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखं सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही. अशा एका महान व्यक्तीबद्दल, आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता. कारण भरत गोगावले, तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय, तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना, तुम्ही कुणाचीही करा, परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. आज आमची रश्मी वहिनी जी आहेत, अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे. तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवळाढवळ करतात. आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये, मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय, परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाही. तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची, तुमच्या गद्दारीचं खापड तुमच्या जनतेचं, तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय, हे चुकीचं आहे. आज तुम्हाला महिला आघाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी, परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्माननीय रश्मी वहिनीबद्दल केला तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला आघाडी बांगड्या भरवल्याशिवाय राहणार नाही.